आपण हे पाहणार आहेत की लाईव्ह आणि एक्स्ट्रॅक्ट काय असतं Tableauमध्ये. तर लाईव्ह डेटा जो असतो त्याचा अर्थ असा होता की आत्ता तुमच्या डेटाबेसमध्ये, तुमच्या सर्व्हरवरती जे काही चेंजेस झालेत ते तुम्हाला मिळतील आणि ते तुमच्या रिपोर्टबरोबर सिंक होऊन तुमच्या डॅशबोर्डला पण दिसेल. आणि एक्स्ट्रॅक्टचा अर्थ असा होतो की तुम्ही लास्ट जेव्हा डेटा लोड केला होता तेव्हा जे काही तुमच्या डेटाबेसमध्ये होतं किंवा तुमच्या रिपोर्टमध्ये होतं ते तसंच राहणार आहे, त्याच्यामध्ये काही चेंजेस नाही होणार आहे जोपर्यंत तुम्ही स्वतःहून त्या रिपोर्टला, त्या डेटाला रिफ्रेश करत नाही. तर ह्या दोन्हींचा पर्पज काय आणि कधी कोणता यूज करायचा? तर लाईव्ह डेटा तेव्हा यूज करायचा जेव्हा तुम्हाला frequently changing most recent data लागणार आहे. जसं की तुम्ही हेल्थकेअरमध्ये असाल आणि तुम्हाला कंटिन्युअसली पेशंटचा अपडेटेड डेटा लागणार आहे की कुठली मेडिसिन घेतली, कशाचा काय इम्पॅक्ट झाला, किंवा स्टॉक मार्केट, अशा ठिकाणी तुम्हाला लाईव्ह डेटाच लागणार आहे. आणि एक्स्ट्रॅक्ट कधी लागणार आहे? जिथे तुम्हाला डेटा अपडेटेड नसेल तरी चालेल, जसे की HRचा Dashboard असेल, एम्प्लॉय अनालिसिस, की कोणाचं काय क्वालिफिकेशन आहे, कोणी आता नवीन सर्टिफिकेशन केलं आहे का, तर हे क्रिटिकल नाही आहे, ह्याच्याने खूप डिसिजन इम्पॅक्ट नाही होणार आहे, तिथं तुम्हाला एक्स्ट्रॅक्ट चालतं. दुसरं असंही असतं की लाईव्ह कनेक्शन जो आहे त्याला तुम्हाला रिसोर्सेस पण जास्त लागतात, तुम्हाला चांगली मेमरी लागते, चांगलं इंटरनेट लागतं आणि त्याचबरोबर डेटा प्रोसेस करण्याची कॅपॅसिटी पण लागते आणि त्यामुळे ते कॉस्टली असतं. पण एक्स्ट्रॅक्ट जो आहे त्याची फ्रिक्वेन्सी तुम्ही सेट करू शकता, कधी तुम्हाला रिफ्रेश करायचं, त्यामुळे तुमच्या डेटाबेसवरचा लोड जो आहे तो कमी होतो. तर तुमच्या रिक्वायरमेंटप्रमाणे तुमची कंपनी तुम्हाला सांगेल की कधी लाईव्ह डेटा कनेक्शन घ्यायचं आहे आणि कधी एक्स्ट्रॅक्ट डेटा कनेक्शन घ्यायचं आहे.